सभापती महोदया, पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या संस्थेच्या अनाथाश्रम केडगाव दौंड इथला हा विषय आहे. सभापती महोदया, ह्याच सभागृहामध्ये हा विषय मी मांडला होता औचित्याचा मुद्दा म्हणून 11/7/2024 रोजी. सभापती महोदया, ज्या मुलींना कोविड काळामध्ये एका संध्या वसवेबाईंनी त्या आश्रमामध्ये शिक्षणासाठी म्हणून त्यांच्या मावशीच्या मागे लागून त्यांना ॲडमिशन दिलं, त्यानंतर एकंदरीत लक्षात आलं की सतत त्या मुलींना त्रास दिला जात होता. त्यांचे केस कापणे, कृष्णाची मूर्ती फोडणे, तसंच सार्वजनिक शौचालय धुवायला लावणे की तुम्ही ख्रिश्चन व्हा, ह्याच्यासाठी त्यांच्या मागे लागले. त्यांच्या घरच्यांना भेटून सुद्धा दिलं नाही. भेटायला आले तर कोणतरी बरोबर थांबायचं. मागे लागून लागून जेव्हा त्या घरी गेल्या तेव्हा ही बाब उघडकीस आली. सभापती महोदया, त्यावेळेला मी मागणी केली होती की ह्याच्यावरती समिती नेमावी आणि त्यावेळेचे तत्कालीन गृहमंत्री यांनी ते मान्यही केलं की आपण ताबडतोब त्याच्यावरती समिती नेमू. उत्तरामध्ये दिलं गेलेलं आहे सभापती महोदया, ह्या गोष्टीला एक वर्ष झालं. एक वर्ष काय असतं? समितीचा अहवाल अजूनही आलेला नाही. समितीचा अहवाल हा येणार आहे आणि तो तपास चालू आहे. किती दिवस तपास चालू राहणार आहे? एक वर्ष सतत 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 याच्या मागे लागले आहेत. त्या मिशनरीच्या मुली त्यांच्या मेडिकलसाठी, औषधासाठी आउट ऑफ इंडिया पाठवतात. परत त्यांचं काय झालं काय नाही झालं याची माहिती काहीच नाहीये. तिथला काम करणारा व्यक्ती हा महिला मुलींचा लैंगिक अत्याचार करतो. यवत पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः गेले होते की ज्या पद्धतीने त्यांच्यावरती छळ होत होता, त्या मुलींचा लैंगिक अत्याचार होत होतं, त्यावेळेला सुद्धा <clears throat> त्यांच्यावरती कारवाई केली, म्हणजे अटक केली, काही जणांचं <clears throat> सोडून दिलं जामिनावरती. सभापती महोदया, अशा ज्या मिशन, अशा ज्या संस्था आहेत त्या संस्थांकडे आपण किती दुर्लक्ष करणार? त्या संस्थांकडे दुर्लक्ष न करता ज्या मुलींना ख्रिश्चन करता जबरदस्तीने <clears throat> समाजामध्ये आता जर पाहिलं तर सांगलीसारख्या शहरामधली आपली ऋतुजा, जिला 4 वर्ष तिने सहन केलं आणि 4 वर्ष सहन केल्यानंतर ती गरोदरपणी 7व्या महिन्यात तिला आत्महत्या करायला लागली. म्हणजे ही कीड या समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात होत आहे की धर्मांतर करून ख्रिश्चन करणं ही अतिशय मोठी घटना घडते आहे, अतिशय चुकीचं होत आहे. परंतु ह्यासाठी गृह मंत्रालय काय करणार आहे? ह्याच्यावरती धर्मांतरण कायदा आणणार आहात का? तसंच हे धर्मांतर विरोधी कायदा आपण आणावा आणि आणायलाच पाहिजे आणि पुढच्या अधिवेशनात तो आला पाहिजे अशी सुद्धा मी मागणी करते.
धर्मांतर विरोधी.
तसंच जी तपास म्हणता तुम्ही की तपास चालू आहे, तो एक वर्षापासूनचा तपास चालू आहे. तो एक वर्षाचा तपास हा कधी पूर्ण होणार आहे, त्यांच्यावर कधी कारवाई होणार, असाही माझा प्रश्न आहे. एक वर्ष झालं, मी 24ला मांडला होता आणि 2023 पासनं हे सगळं घडतंय आणि 2024ला मी या सभागृहामध्ये मांडला होता, तेव्हा तत्कालीन गृहमंत्र्यांनी सांगितलं होतं.
नाही,
आपणच उपस्थित होतात या सभागृहामध्ये सभापती महोदया.
उत्तर देऊ द्या.
माझा प्रश्न आहे की ह्या सदर संस्थेची चौकशी करून त्याची मान्यता आपण रद्द करणार का? ही ताबडतोब रद्द करावी, ही रद्द करणार का? तसंच तो अहवाल आपण कधी सादर करणार ह्याची मला डेट सांगावी की आपण कधी तो अहवाल सादर करणार आहात आणि धर्मांतर विरोधी कायदा आपण पुढच्या अधिवेशनात आणणार का, ही माहिती मला द्यावी.
ठिकाणी मांडलेला आहे. त्यांनी मांडलेला मुद्दा बरोबर आहे की पंडिता रमाबाई मुक्ती मिशन ही पुणे जिल्ह्यातली दौंड तालुक्यातली केडगाव येथली संस्था. या आश्रमामध्ये अंध, अपंग आणि अनाथ मुलींना त्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था उपलब्ध करून देणे, त्यांना राहायची व्यवस्था उपलब्ध करून देणे, याच्याकरिता ही शिक्षण संस्था, याकरिता ते अनाथालय त्या ठिकाणी चालविण्यात येते. परंतु 2023 साली एक घटना लक्षात आली की त्या ठिकाणी राहणाऱ्या मुलींकडनं त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय साफ करून घेणं, त्यांना जातीविषयक शिवीगाळ करणं, त्यांना बळजबरीने ख्रिश्चन धर्मात धर्मांतर करण्याकरता बाध्य करणं, अशा पद्धतीची घटना लक्षात आल्यानंतर 8 डिसेंबर 2023 रोजी शिवाजीनगर पोलीस ठाणे इथं त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. अनेक पद्धतीचे केसेस त्यांच्यावर लावण्यात आल्यानंतर असं कळलं की याचं कार्यक्षेत्र यवत पोलीस ठाणे पुणे आहे. त्या ठिकाणी तो गुन्हा वळता करण्यात आला, त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली. आणि आपलं म्हणणं बरोबर आहे की मागच्या वेळेस तत्कालीन गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलं होतं की ह्या ठिकाणी एक समिती नेमण्यात येईल. तर आता मी सांगतो की ह्या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि आपण जे म्हणता की किती दिवस लागणार आहे, शेवटी आपण मुद्दा मांडून त्या ठिकाणी एक वर्ष झालेलं आहे. एक महिन्याच्या आत याचा अहवाल त्या पोलीस उपअधीक्षकांकडनं त्या ठिकाणी घेण्यात येईल आणि जे जे दोष असतील त्या दोषाच्या अनुषंगानं आम्ही संबंधित विभागाकडे, कारण याला मान्यता गृह विभाग देत नाही, जो कुठला विभाग याला मान्यता देतो किंवा मान्यता रद्द करू शकतो त्या विभागाकडे याचा अहवाल देऊन त्या पद्धतीचा अभिप्राय देखील त्या ठिकाणी देण्यात येईल आणि पुढची कारवाई करण्यात येईल.